नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला अठरा सप्टेंबर प्रोमोमध्ये लीला आजीकडे जाते आणि म्हणते, आजी thank you so much, तू माझी साथ दिली नसती तर काय झालं असतं. आजी म्हणते, अगं त्यात काय एवढं, आणि तू खरी होती आणि सत्याचा नेहमी विजय होतो. लीला म्हणते, आजी नेहमी अशी माझी साथ द्याल ना? आजी हसून म्हणते, हो गं, तू या घरची सून आहे आणि माझ्या अभिरामची बायको, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. लीला हसते आणि मान हलवते. आता आजी बेडवरून दागिन्याचे बॉक्स घेते आणि लीलाला देत म्हणते, हे माझ्या सासूने मला दिले होते, आता हे सगळे दागिने तुझे आहेत. पण त्या दागिन्यावर एक डायरी पण असते. आता लीला घेऊन जात असते. लक्ष्मी आणि सरू बघतात, पण लीला त्यांना इग्नोर करते आणि दागिने घेऊन जात असते. लक्ष्मी म्हणते, सरू बघितलंस का? सरू म्हणते, कशात काही नाही आणि झाली जहागीरदारांची सून. लक्ष्मी म्हणते, समोरच्यांनी किती लाड केले तरी आपली लायकी काय आहे हे ओळखून वागावं. आता मात्र लीलाला खूप वाईट वाटतं. ती बेडरूममध्ये जाते, बेडवर दागिने ठेवते आणि शांत बसते. एजे तिच्याकडे बघतो, पण लीलाचं काही लक्ष नसतं. तो म्हणतो, लीला काय झालं, तू एवढी शांत का बसली? लीला म्हणते, आजीने मला एवढे दागिने दिले, माझी लायकी तरी का हे दागिने घालायची? हे जे मी चुकतीये, मी गैरफायदा घेते लग्नाचा. आता एजेला काय कळायचं ते कळून जातं. तर तू खूप पुढे आलीस आता आणि तुझ्यामुळे माझी आई रोज आनंदी राहते. आणि लीला, हे सोनं म्हणजे काय, फक्त धातू एक, पण माणसं या धातूपेक्षा खूप इम्पॉर्टंट असतात. तो जायला लागतो. लीला म्हणते, एजे. तो थांबतो. लीला म्हणते, thank you. आता मात्र एजेच्या चेहऱ्यावर स्माईल येतं आणि तो मनातल्या मनात खूप खुश होतो. तुम्हाला काय वाटतं, आता एजे आणि लीलाचं प्रेम फुलायला पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.